Raj Thackeray कोणत्या युतीचा झेंडा घेणार हाती? एकीकडे ठाकरेंसोबत चर्चा असताना घेतली फडणवीसांची भेट. मुंबई महापालिका निवडणूक 2025च्या आधी manse raj thackeray यांनी वर्षा येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेसह इतर पालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. यामुळे राजकीय वर्तुळामध्ये भेटीचे सत्र वाढले आहे. निवडणूक जाहीर होताच अनेक हालचाली सुरू झाल्यात. manse नेते raj thackeray यांची उद्धव ठाकरेंसोबत युतीची चर्चा सुरू असताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. मागील अनेक दिवसांपासून manse नेते raj thackeray हे चर्चेमध्ये आले आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. ठाकरे बंधू हे एकत्र येणार असल्यामुळे अनेक marathi माणसांनी समाधान व्यक्त केले होते. तसे uddhav thackeray यांच्या शिवसेनेने याबाबत सूचक सोशल मीडिया पोस्ट देखील केली होती. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये राज आणि उद्धव एकत्र येण्याची चर्चा होती. मात्र सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालानंतर raj thackeray यांनी भाजप नेते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. फडणवीस आणि raj thackeray यांची मुख्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर ही भेट झाली आहे. मात्र या भेटीचे कारण अद्याप समोर आलेले नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींपूर्वी झालेली ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे raj thackeray हे नक्की कोणत्या युतीमध्ये सामील होणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. काल मतभेद, आज गळाभेट. भारताकडून पहलगाम हल्ल्याचे प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर करण्यात आले. यामध्ये पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ला केला. यावर उत्तर देताना raj thackeray यांनी दहशतवादाला उत्तर हे युद्ध असू शकत नाही, पर्यटन स्थळी सुरक्षा का नव्हती, ही सुरक्षा वाढवली पाहिजे असे मत व्यक्त केले होते. यावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले होते. फडणवीस म्हणाले की raj thackeray काय म्हणतात याला महत्त्व नाही, संपूर्ण भारत देश या कारवाईच्या पाठीशी उभा आहे, या कारवाईचे स्वागत करतो आहे आणि भारताच्या पाठीशी जग उभे आहे असे सांगितले. त्यामुळे काल ऑपरेशन सिंदूरवरून दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद दिसून आलेले असताना raj thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झाली आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने ही भेट महत्त्वपूर्ण भेट मानली जाते. लोकसभा निवडणुकीमध्ये raj thackeray यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र याचा फटका त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये बसला. raj thackeray यांना विधानसभा निवडणुकीमध्ये एकाही जागेवर उमेदवार निवडून आणता आलेला नाही. त्यामुळे आता raj thackeray आणि manse पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारीला लागले आहेत. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.